जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा एकशे नव्याण्णव. सूरदासास डोळे देऊन श्रीकृष्ण दर्शन. द्वारकापुरी एक सूरदास म्हणून साधू राहत असे. तो जन्मांध असून सत्वस्थ होता. त्याला रात्रंदिवस श्रीकृष्ण दर्शनाचा ध्यास लागला होता. एक दिवस श्रींची स्वारी फिरत फिरत सूरदासाच्या आश्रमी आली व त्यास हाक मारून म्हणाली, अरे सूरदास, ज्याच्या नावाने तू हाक मारतोस तो हा काय मी उभा आहे, पहा. असे म्हणून श्रींनी त्याच्या डोळ्यांस हस्तस्पर्श केला. त्यासरशी त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली. तो पुढे शंख चक्र गदा पद्म धारण केलेली श्यामसुंदर कृष्णमूर्ती त्यास दिसू लागली. सूरदास चकित होऊन तटस्थ झाला. काही वेळाने सावध होऊन पाहतो तो श्री समर्थांची स्वारी दिसू लागली. मग काय विचारता, एकदम जाऊन त्याने श्रींचे चरण घट्ट धरले व स्तुती करू लागला.
महाराज, आपण पूर्ण दत्त अवतार असून आमच्यासारख्या मूढ जनांचा उद्धार करण्यासाठी आपला अवतार झाला आहे. महाराज, मी जन्मांध असून आपल्या कृपेने दिव्य दृष्टी मला मिळाली. आता मला जन्म मरणापासून मुक्त करा. अशी प्रार्थना करून तो हात जोडून उभा राहिला. तेव्हा समर्थ म्हणाले, तू त्रिविध तापांपासून विरक्त होऊन ब्रह्मज्ञानी होशील. श्रींचा असा आशीर्वाद घेऊन तो पावन झाला. थोड्या वेळाने स्वामी महाराजांची स्वारी निघून गेली आणि पुढे तो सूरदास श्रींच्या भजन पूजनात काळ घालवून शेवटी शाश्वत सुखास पावला. कथा दोनशे. हनुमानधारी पांगळ्याला पाय दिले. श्री स्वामी महाराज द्वारकेहून गिरनार वगैरे तीर्थ फिरत फिरत हनुमानधारी आले. तेथे एक पांगळा समर्थांचे दिव्य तेज पाहून म्हणू लागला, हे कोणी अवतारी पुरुष असावेत, कारण अशी मूर्ती आजपर्यंत मी कधीही पाहिलेली नाही. असे म्हणून तो दर्शनास उतावीळ झाला. परंतु पाय नसल्या कारणाने त्याला चालता येईना. मग तो श्रींस मोठ्याने हाका मारू लागला. म्हणाला, देवा, मी काय करू? आपल्या चरणांचे दर्शन घ्यावे अशी माझी इच्छा आहे. दीन दुर्बळाचा निरुपाय झाला. पाय नसल्या कारणाने मला हलता चालता येत नाही. हे गुरु गिरनारी, धावत येऊन मला दर्शन द्या. असे म्हणून तो जमिनीवर लोळू लागला. श्री दयाघन स्वामी महाराज कळवळून जशी वत्सासाठी धेनू पान्हा सोडून धावत येते, त्याचप्रमाणे स्वामी महाराज धावत जाऊन त्यास म्हणाले, अरे पांगळ्या, डोळे झाक, मागे पाहू नको आणि चालत पुढे ये. असे सांगून महाराज तेथेच उभे राहिले. श्रींची आज्ञा शिरसावंद्य मानून त्याने डोळे झाकले. तो असा चमत्कार झाला की पांगळ्यास पाय फुटून चालत येऊन त्याने समर्थांचे पाय घट्ट धरले व श्रींची पुष्कळ स्तुती करून आज्ञा घेऊन तो तीर्थयात्रेस निघून गेला. असे महाराजांचे अतर्क्य सामर्थ्य होते.
कथा दोनशे एक. कुणब्याच्या मुलीचा मुलगा केला. मोगलाईत जोगाईचे आंबे म्हणून एक क्षेत्र आहे. त्या गावी एक डोंगर असून त्या डोंगरावर महाराज फिरत फिरत आले. काही दिवस श्रींचा मुक्काम त्या डोंगरावरच होता. त्या डोंगरावर कुणब्याची एक मुलगी आपली गुरे चारण्यास आणीत असे. श्रींची व तिची ओळख पडून रोज दोघांचा खेळ चालत असे. ती मुलगी वयाने पाच वर्षांची. आपल्या घराहून ती भाकरी आणून महाराज व आपण बसून मोठ्या प्रेमाने खात असे. असा खेळ त्या मुलीबरोबर बरेच दिवस चालला होता. पुढे त्या मुलीच्या बापाने एका सावकारास धनाच्या लोभाने पुरुषाचा वेश करून तिला विकत दिली. त्या सावकारास पुत्र संतान नव्हते, म्हणून त्याने हा मुलगा विकत घेतला. पुढे मुलाचे लग्न करण्याकरिता नवरी पाहून मुहूर्त निश्चय केला. मग काय विचारता, अगोदर एकुलता एक मुलगा, मोठ्या थाटाने लग्नाचा बेत ठरवून सर्व वऱ्हाड हत्ती, पालख्या, घोडे यावर बसून निघाले. नाना तऱ्हेची वाद्ये वाजू लागली. अशा थाटात सर्व बिऱ्हाड व्याह्यांचे गावी जाऊन पोहोचले. देवक प्रतिष्ठा, सीमांत पूजन, वार निश्चय वगैरे होऊन वधूकडील स्त्रिया वराचे पायास हळद लावण्यास आल्या. पाहतात तो ती पुरुषाकृती नसून स्त्री आकृती आहे. असे पाहून त्या स्त्रिया आपापसात कुजबुज करू लागल्या व मुलीच्या बापास सांगू लागल्या की वरास मुलाची आकृती नसून स्त्रीची आकृती आहे. हे ऐकताच जिकडे तिकडे गलबला सुरू झाला. सावकार येऊन पाहतो तो खरेच मुलगा नसून मुलगी आहे. मग सावकारास फारच वाईट वाटून त्याने वधूकडील मंडळींची समजूत घातली व सर्व मंडळींसह घरी येऊन राजास कळविले. एका कुणब्याने फसवून मुलाऐवजी मुलगी मला देऊन आमची फजिती केली. याकरिता या गुन्ह्यास योग्य ती शिक्षा सरकारने द्यावी, अशी फिर्याद केली. राजास फार राग येऊन त्या मुलीस ठार मारण्याचा हुकूम करून मारेकऱ्यांचे स्वाधीन केली व कुणब्याचे घर जाळून त्याला हद्दपार करावा असा हुकूम दिला.
मग काय विचारता, मारेकऱ्यांनी त्या मुलीस धरून महाराज ज्या डोंगरावर होते त्या डोंगरावर घेऊन गेले. मुलीने रडून रडून आकांत केला व ती मारेकऱ्यांस म्हणाली, कृपा करून मला मारण्यापूर्वी त्या आंब्याच्या झाडाखाली माझे आजोबा आहेत त्यांचे दर्शन मला करवा आणि मग मला मारा. असे त्या मुलीचे दीनवाणी भाषण ऐकून मारेकऱ्यांस तिची दया आली. नंतर तिला घेऊन ते त्या वृक्षाजवळ आले. ती मुलगी घाबरलेली असून आजोबांस पाहताच रडत रडत जाऊन तिने श्रींचे पाय घट्ट धरले व दुःखाश्रूंनी महाराजांचे पाय भिजवले आणि ती बोलू लागली, आजोबा, माझे रक्षण करा. मी आपली धर्माची कन्या आहे. हे मारेकरी मला मारण्याकरिता घेऊन जात आहेत. व मागील सर्व वर्तमान तिने आजोबांस सांगून ती त्यांच्या मागे लपून बसली. श्री दयाघनांनी मोठ्या प्रेमाने त्या मुलीस मांडीवर घेतले. मग म्हणाले, काही भिवू नको. प्रत्यक्ष काळ जरी येथे आला तरी त्याचे आम्ही निरोधन करू. असे सांगून श्रींनी उग्र नृसिंह रूप धारण केले. मग ते मारेकऱ्यांस म्हणाले, अरे राजास आणि सावकारास त्वरित जाऊन येथे आणा, नाहीतर आम्ही तुमचे येथेच भस्म करू. श्रींचे हे भाषण ऐकून ते मारेकरी घाबरून जाऊन धावत गेले. राजास व सावकारास हे वर्तमान सांगून त्यांच्यासह सर्व मंडळी महाराजांजवळ आली. ते भयंकर उग्र रूप पाहून सावकार थरथर कापू लागला. स्वामी महाराज सर्वांस म्हणाले, पहा, स्त्री आहे की पुरुष, पाहून मला सांगा. मग सर्व लोक पाहतात तो खरोखरच स्त्री आकृती नाहीशी होऊन पुरुषाकृती दिसू लागली. हा चमत्कार पाहून सर्वांस आश्चर्य वाटले. सावकाराने श्रींचे चरण घट्ट धरून आपल्या अपराधाची क्षमा मागितली. मग समर्थ म्हणाले, जा, आता या मुलाचे लग्न करा. श्रींची ही आज्ञा करून समर्थ एकाएकी गुप्त झाले. सर्वांना मोठा आनंद होऊन त्यांनी श्री समर्थ नामाचा मोठा जय जयकार केला. नंतर त्या सावकाराने पुन्हा त्याच मुलीबरोबर या मुलाचे लग्न मोठ्या थाटाने केले. याप्रमाणे स्त्रीचा पुरुष करणे किंवा पुरुषाची स्त्री करणे हे सामर्थ्य ब्रह्मादी देवांचे सुद्धा नाही, ते आमच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे होते. सद्गुरू प्रा प्रारब्धावर मेख मारतात, ते येथे अनुभवास आले. अशी श्री स्वामी महाराजांची अगाध लीला होती. कथा दोनशे दोन. रामेश्वर येथील लीला. श्री स्वामी महाराज फिरत फिरत रामेश्वरी जाऊन एका आम्रवृक्षाखाली बसलेले होते. त्यांस एका ब्राह्मणाने पाहून साष्टांग नमस्कार घातला आणि तो म्हणाला, महाराज, आपणांजवळ भोजनाची काहीच सामुग्री दिसत नाही, तरी मी आपणास रोज नैवेद्य आणीन. असे सांगून तो ब्राह्मण घरी गेला. आपल्या बायकोस सांगून उत्तम प्रकारचा स्वयंपाक करवून ताट भरून त्याने श्रींच्या पुढे आणून ठेवले. त्या ब्राह्मणाचे ते शुद्ध चित्त पाहून श्रींनी त्यातले थोडे अन्न खाल्ले. मग असा नियम रोज चालत असे. महाराज गावात वेड्यासारखे फिरत असून सारखे लीलेचे खेळ चालत असत. हे त्या ब्राह्मणाने पाहून तो म्हणू लागला की हे कोणीतरी अवतारी पुरुष असावेत. आमच्या पूर्वपुण्याईने आम्हास यांचे दर्शन झाले. तरी महाराजांची पुत्राविषयी प्रार्थना करावी असा मनात विचार करून तो आपल्या बायकोसह श्रींच्या दर्शनास आला व महाराजांचे चरणावर उभयतांनी साष्टांग नमस्कार घालून पुत्रप्राप्तीविषयी प्रार्थना केली. तेव्हा समर्थ म्हणाले, पुत्र होईल, जाईल जा. असे सांगून महाराज निघून गेले. नंतर उभयता आनंदाने घरी परतली. मात्र रोज वृक्षाखाली श्रींस नैवेद्य ठेवण्याचा क्रम सुरूच होता.
पुढे त्याच्या स्त्रियेस एक वर्षाचे आतच गर्भधारणा होऊन पुत्र झाला. उभयतांस मोठा आनंद झाला. मुलगा सात वर्षांचा झाल्यावर मुलास स्त्रींच्या पायांवर घालून दर्शन करवावे असे त्या उभयतांचे मनात येऊन महाराज केव्हा येतील अशी ती वाट पाहत चिंतेत होती. इकडे जे अन्न महाराजांकरिता वृक्षाखाली तो ब्राह्मण ठेवीत असे ते अन्न एक पिशाच भक्षण करीत असे. त्या ब्राह्मणास वाटे की मी जो रोज या वृक्षाखाली नैवेद्य ठेवतो तो कोण भक्षण करतो? महाराज तर येथे नाहीत. हा काय चमत्कार आहे? असे म्हणून तो श्रींचा धावा करू लागला व रामेश्वराचे दर्शनास गेला. पाहतो तो लिंगाचे ठिकाणी श्री स्वामी समर्थ बसलेले त्याला दृष्टीस पडले. ब्राह्मणास आश्चर्य वाटून त्याने श्रींस साष्टांग नमस्कार घातला आणि तो आपल्या मुलास हाका मारू लागला. तेव्हा मुलाने उत्तर दिले, श्रींच्या पुढे येण्यास मला भीती वाटते, कारण त्यांना पाहताच मी मरेन. असे सांगून तो मुलगा थरथर कापू लागला. मग ब्राह्मणाने त्याला बळेच ओढून आणून श्रींच्या पुढे उभा केला. आता तो मुलगा ओरडून सांगू लागला, महाराज मला मारू नका, मला मुक्ती द्या. असे म्हणून तो धाडकन जमिनीवर पडला व क्षणात गतप्राण झाला. त्या मुलाचे शरीर प्राण जाताच दहा हात उंच होऊन अक्राळ विक्राळ दिसू लागले. ब्राह्मणाने व स्त्रीने रडून आकांत केला. स्त्रींची फार विनवणी करून ती दोघे प्रार्थना करू लागली, महाराज, आपण दिलेला मुलगा मृत कसा झाला? अक्राळ विक्राळ शरीर होऊन तो भयंकर का दिसू लागला? महाराज, आपल्या दर्शनाचे फल असे विपरीत का आले? असे म्हणून ती उभयता स्त्रींच्या पायांवर लोळू लागली. त्यांना महाराज म्हणाले, आम्ही पूर्वीच तुम्हाला पुत्र होईल आणि जाईल असे सांगितले होते. आता उगी रडू नका. ते वृक्षाखाली नैवेद्य भक्षण करणारे जे पिशाच होते तेच तुमचा मुलगा बनून आले होते. आज त्या योनीपासून आम्ही त्याला मुक्त केले आहे. आता जा, या प्रेताचे दहन करा.
हे ऐकून सर्व लोकांस आश्चर्य वाटले. ते म्हणाले, महाराज, हे प्रेत आम्हास कसे उचलेल? मग समर्थ म्हणाले, प्रेतास भस्म लावा, म्हणजे पूर्ववत शरीर होईल. भस्म लावताच शरीर पूर्ववत झाले. नंतर दहनविधी आटोपून तो ब्राह्मण परत श्रींजवळ येऊन हात जोडून प्रार्थना करू लागला. स्वामी महाराज, आता माझे वय साठ वर्षांहून अधिक झाले, तरी मी निपुत्रिक आहे. हे लांछन दूर करा. अशी प्रार्थना करून त्याने श्रींचे पाय घट्ट धरले. मग श्रींस त्या ब्राह्मणाची दया येऊन ते म्हणाले, जा, होईल तुला मुलगा. पुढे श्रींच्या आशीर्वादाप्रमाणे त्यास एक वर्षाचे आतच मुलगा झाला. आणि मग ती दोघे उभयंता जन्मभर स्वामी भक्ती करून राहिली. कथा दोनशे तीन. पुजाऱ्यांचा अभिमान निरास. एके दिवशी स्वामी महाराज रामेश्वर नजीक कोटीकूप म्हणून तीर्थ आहे, त्या तीर्थात स्नान करण्याकरिता गेले व पुजारी यांस सांगू लागले, अरे तुम्ही सर्व देवभक्त आहात, तरी आम्हास या तीर्थाचे स्नान घाला. यावर पुजारी म्हणाले, पैसे घेतल्याशिवाय कोणासही स्नान करण्यास देत नाही. समर्थ म्हणाले, आम्ही दिगंबर, निर्धन, संन्याशी, आमच्याजवळ द्रव्य नाही, उगाच किरकिर करू नका. यावर पुजारी म्हणाले, ज्यांच्याजवळ द्रव्य त्यांनाच स्नानदानाचे पुण्य मिळते. धना वाचून कोरडे ब्रह्मज्ञान, पंडितपणा व्यर्थ आहे. हे ऐकून महाराज म्हणाले, ठीक आहे, स्नानच तीर्थातून पळाले, आता स्वस्थ बसा. असे सांगून समर्थ निघून गेले. तो काय चमत्कार झाला तो पहा. महाराज निघून जाताच त्या तीर्थात किडे पडून दुर्गंधी सुटली. कोणी यात्रेकरू स्नान करीना. यामुळे पुजाऱ्यांचे उत्पन्नही बुडाले. मग सर्व पुजारी चिंतेत पडून म्हणाले, हा सर्व खेळ त्या संन्याशाचा आहे. असे म्हणून ते रामेश्वरास नवस करू लागले. पुष्कळ मंत्र तंत्र तोडगे केले, परंतु दुर्गंधी जाईना. तेव्हा निराश होऊन पश्चातापपूर्वक श्री समर्थांचा शोध करीत ते गावोगावी अरण्यात फिरू लागले.
परंतु श्रींचा शोध लागेना. खरेच आहे, देहाभिमान गळाल्याशिवाय, अंतःकरण शुद्ध झाल्याशिवाय मग ते चतुर्वेदी शास्त्री, पंडित, कवी, ज्योतिषी, मांत्रिक, गीतवाद्यात निपुण किंवा राजा, प्रधान, शूरवीर, सेनानायक कोणीही असोत, चारही आश्रमी असोत किंवा साधू संत, मौनी, ध्यानस्थ, जपी तपी महंत, एकासनास्थ, पुनश्चरणी, भजनी कथेकरी, यात्रेकरी किंवा देवाचे वारेकरी, श्रीमंत संभावित, प्रतिष्ठित मानी, कला कौशल्य निपुण, धूर्त, मोठे असोत अगर लहान असोत, एक शुद्ध भक्ती अभिमानरहित असल्याशिवाय श्री स्वामीरायांची भेट होणार नाही. असो. पुढे ते ब्राह्मण श्रींचा शोध करीत करीत शृंगेरी मठात गेले. त्यांनी श्रीमंत शंकराचार्यांस शरणागत होऊन घडलेली एकंदर हकीकत सांगितली. आम्ही त्या स्वामींचा शोध करीत आहोत, तरी आपण कृपा करून यावर उपाय सांगावा. पुजारी त्यांचे मनोगत जाणून शंकराचार्यांनी योग समाधी लावली व ते समर्थांचा शोध करू लागले. तो ते संन्यासी नसून दत्त अवतार आहेत असे त्यांना दिसले. नंतर समाधी विसर्जन करून ते पुजाऱ्यांस म्हणाले, तुम्ही द्रव्याच्या इच्छेने मोहात पडून प्रत्यक्ष रामेश्वराचा अपमान केलात, पुष्कळ लोकांचा छळ केलात, तर तुमच्यासारखे दुर्मती कोणीही नसतील. आजपासून जर कोणाचा छळ कराल तर तुमचा सर्वस्वी नाश होईल. सद्धर्माने धन मिळवा, सर्वांचे आदरातिथ्य करा, सत्य बोला, मृदू बोला, सहज मिळेल त्यातच उदरनिर्वाह करा. ते संन्यासी नसून पूर्ण ब्रह्म अवतार दत्त महाराज आहेत. त्यांना रामेश्वरी जाऊन अरण्य अनन्य शरण जा, म्हणजे ते तुमच्यावर कृपा करतील. असे आचार्यांनी सांगताच सर्व ब्राह्मणांस पश्चाताप होऊन त्यांनी आचार्यांस साष्टांग नमस्कार घातले व षोडशोपचारे पूजा करून तेथे दोन दिवस राहून ते रामेश्वरी आले. देवालयात दर्शनास जातात तो लिंगस्थानी स्वामी महाराज बसलेले दिसू लागले. सर्वांनी श्रींस साष्टांग नमस्कार घातले. स्वामी समर्थ महाराज म्हणाले, श्री जगद्गुरूंस भेटून आलात काय? असे सर्व अंतर्यामित्वाचे भाषण ऐकताच ढेकळाप्रमाणे विरघळून सर्वांनी श्रींस साष्टांग नमस्कार घातला. ते स्वामी महाराजांकडे आपल्या अपराधांची क्षमा मागू लागले. महाराज, आम्ही आपणास न ओळखून अज्ञानपणे आपल्या वचनाची हेलना केली. श्रींनी आमचे अपराध पोटात घालून तीर्थाचे पाणी पूर्ववत करावे अशी स्वामी महाराजांकडे सर्वांनी प्रार्थना केली. मग महाराज म्हणाले, जा, भावनेसारखे फळ. असे म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज अचानक गुप्त झाले. ते पाहून सर्वांस आश्चर्य वाटले. मग सर्व ब्राह्मण तीर्थाजवळ येऊन पाहतात तो पाणी पूर्ववत झालेले होते. मग सर्वांस आनंद झाला. श्री स्वामी समर्थ नामाचा सर्वांनी एकच जय जयकार करीत ते आपापल्या घरी निघून गेले. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.